कार्तिकी अमावस्यानिमित्त विजापूर रोडवरील श्री धानम्मा देवी व श्री वीरभद्रेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीने विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. कार्तिक अमावस्यानिमित्त विजापूर रोडवरील श्री रेवणसिद्धेश्वर मंदिर परिसरातील श्री दानम्मा देवी व श्री वीरभद्रेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीने श्री दानम्मा देवी मंदिर येथे दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आल्याचं माजी आमदार शिवशरण पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. गुरुवार दिनांक 20 नोव्हेंबर रोजी पहाटे 4 वाजता श्री दानम्मा देवी मूर्तीस रुद्राभिषेक करण्यात येईल. त्यानंतर पंचपल्लव अभिषेक व सहस्त्र बिल्वार्चन अलंकार पूजा संपन्न होईल. सकाळी 8:30 वाजता मंदिरात भक्तांच्या हस्ते महामंगल आरती करण्यात येणार आहे. यावेळी सर्व वैदिक पूजा वेदमूर्ती सिद्धय्या हिरेमठ, वीरेश हिरेमठ, मल्लय्या हिरेमठ, सचिन मठपती यांच्या अमृतवाणीने संपन्न होणार आहे. याच दिवशी सकाळी 9 ते दुपारी 12 या वेळेत भक्तांच्या हस्ते चंडी होम, कुंकुमार्चन, ललित सहस्त्रनाम पठण, पूर्णाहुती होणार आहे. संध्याकाळी 5 ते रात्री 10 वाजेपर्यंत बी हेमंत कुमार यांचा कन्नड, मराठी व हिंदी भक्तिसंगीत गीतांचा संगीत रजनी कार्यक्रम आयोजित केला आहे, असे शिवशरण पाटील यांनी सांगितले.
आणि हे 23वां वर्ष आहे स्थापन करून देवीच्या आशीर्वादाने विजापूर रोड परिसरच नव्हे, या सोलापूर जिल्ह्यामध्ये भक्तगण भरपूर आहे, खूप गर्दी असते. न भूतो न भविष्यती अशा या मंदिर या ठिकाणी उभं आहे. त्याचा दीपोत्सव समारंभाला कार्यक्रमाला आमंत्रण आपण सगळ्यांना दिलेलं आहे. पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सर्व भक्तांना माहिती व्हावं या उद्देशाने ट्रस्टच्या समितीने आलेले सर्व संचालक या ठिकाणी उपस्थित आहेत. तुम्ही सुद्धा उपस्थित राहावं. म्हणजे धार्मिक कार्य आहे, सकाळपासून पहाटेपासून होतोय, अशा कार्यक्रमाला आपण बी उपस्थित राहावे हीच मी अपेक्षा बाळगतो.
या पत्रकार परिषदेस माजी आमदार शिवशरण पाटील, सचिव सिद्धय्या हिरेमठ, पदाधिकारी शिवराया बुक्कानुरे, अशोक भांगे, शिवराय बुक्कामुरे आदींची उपस्थिती होती.